बाबा भिंतीला हात पकडून चालायचे. ते जसे जसे भिंतीला हात लावत त्या त्या ठिकाणचे रंग पुसट व मळकट होत राहायचे. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबाचं डोकं दुखत होतं की काय कोण जाणे, त्यांनी डोक्याला तेल लावले होते आणि त्याच हाताने भिंतीला धरून चालत राहिल्याने हाताचे ठसे भिंतीवर उमटले आणि ते पाहून माझी बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं होतं कुणास ठाऊक. मी तडक बाबांच्या रूममध्ये जाऊन त्यांना म्हणालो, बाबा, तुम्ही भिंतीला हात न लावता चालण्याचा प्रयत्न नाही करणार का? माझा आवाज जरा उंच झाल्यासारखे मला वाटलं. माझे बाबा ऐंशी वर्षाचे होते. त्यांनी माझ्याकडे बघितलं. एखादा लहान मुलगा आपली चूक झाली असावी असा चेहरा झाला होता बाबांचा. मान खाली घालून गप्प बसले. छे, हे मी काय केलं? मी असं म्हणायला नको होतं असे मलाच वाटायला लागलं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले आणि त्यांनी भिंतीला हात लावून चालणंच सोडून दिलं. पुढे दोन चार दिवसांनी ते असेच चालत असताना तोल जाऊन पडले आणि त्यांनी अंथरूणच धरले. पुढे दोन दिवसांनी त्यांनी आपली इहलोक यात्रा संपवली. भिंतीवरच्या त्या हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राहिलं. दिवस पुढे उलटत राहिले. माझ्या बायकोला भिंती रंगवून घ्याव्या असे वाटू लागले. रंगवणारे आलेसुद्धा. आमच्या जितूला आपले आजोबा म्हणजे प्राणप्रिय. भिंती रंगविताना आजोबांच्या हाताचे ठसे तसेच सोडून रंगविण्याचा हट्ट धरला. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले, सर, तुम्ही काही काळजी करू नका. त्या ठशाच्या भोवतीचे गोल करून छानपैकी डिझाईन करून देतो. ते तुम्हालाही आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे काहीही चालले नाही. पेंटरने व्यवस्थित ठसे तसेच ठेवून भोवतीचे सुंदर डिझाईन करून दिले. पेंटरची आयडिया सर्वांनाच आवडली. घरी येणारे पाहुणे, मित्रमंडळींना पण आवडली. त्यांनी या कल्पनेची खूप स्तुती केली आणि पुढे जेव्हा जेव्हा भिंती रंगवण्याचे काम होत गेले तेव्हा तेव्हा त्या हाताचे ठशाभोवती डिझाईन बनवले जाऊ लागले. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे जरी राहिले नंतर हे आपसुकच होत राहिले. दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत होते. जितू माझा मुलगा मोठा झाला. त्याचं लग्न झालं तसं मी बाबाच्या स्थानावर येऊन पोचलो. बाबांच्या एवढा नसलो तरी सत्तरीला येऊ लागलो होतो. मलाही भिंतीला धरून चालावं लागू लागलं. तेव्हाच आठवलं, किती चिडून बोललो होतो मी बाबांना. म्हणून चालताना भिंतीपासून थोडे अंतर ठेवूनच चालत राहिलो. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असताना थोडासा तोल गेल्यासारखं झालं आणि आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या बाहूमध्ये असल्याचं जाणवलं. अहो बाबा, बाहेर येताना भिंतीला धरून यायचं ना, आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचलात. मुलाचे वाक्य कानावर पडले. मी जितूच्या मुखाकडे पाहतच राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती, पण थोडासाही द्वेष नव्हता. तिथे जवळच्या भिंतीत बाबांचे हात मला दिसले.
माझ्या डोळ्यासमोर बाबाचे चित्र उभे राहिले. त्या दिवशी मी जर बाबांना ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असे मला वाटले. आपोआपच डोळ्यात पाणी आले. तेवढ्यात तिथेच द जवळ थांबलेली आठ वर्षाची नात धावत आली. आजोबा आजोबा तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला असे म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधील सोफ्यावर बसलो. लगेच नातीने आपले ड्रॉइंग बुक दाखवत, आजोबा माझ्या क्लासमध्ये ड्रॉइंगची परीक्षा झाली. मला फर्स्ट प्राईज मिळाले त्यात असे म्हणत ड्रॉइंग बुक दाखवू लागली. हो का, अरे वा, दाखव बघू, कोणती ड्रॉइंग आहे ते असे म्हटल्यावर ती ड्रॉइंगचे पेज उघडून दाखवू लागली. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र आहे तसेच काढून भोवतीची सुंदर नक्षी काढली होती आणि म्हणाली, टीचरने विचारले हे काय आहे म्हणून मी सांगितले, हे माझ्या बाबांच्या आजोबाच्या हातचे चित्र आहे. आमच्या घराच्या भिंतीवर हे चित्र कायमच कोरून ठेवलं आहे. टीचर म्हणाल्या, मुले लहान असतात अशा भिंतीवर चित्रे काढत असतात. भिंतभर रेगोटे हातपायाचे चित्र काढत असतात. मुलांच्या आईवडिलांना त्यांचं कौतुक वाटत असतं. त्यामुळे मुलांवर त्यांचं प्रेमही वाढतं. टीचर आणखी म्हणाल्या, आपण आपण जर आपल्या वयस्क आई वडिलांवर, आजी आजोबांवर असेच प्रेम करत राहिलो पाहिजे. त्यांनी मला व्हेरी गुड श्रेया असे म्हणून कौतुक केलं. असं श्रेया आमची नात गोड गोड बोलत राहिली. तेव्हा मला माझ्या नातीपुढे मी किती लहान आहे असं वाटू लागलं. मी माझ्या रूममध्ये आलो, दरवाजा बंद केला आणि बाबाच्या फोटोपुढे येऊन मला क्षमा करा बाबा, मला क्षमा करा असे म्हणत मन हलके होईपर्यंत रडून घेतलं आणि वरचेवर बाबांची क्षमा मागत राहिलो. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.